नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे मराठी टीचर यूट्यूब चॅनलवर. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महत्त्वाचे लेखक लेखिका व त्यांचे साहित्य. तर महत्त्वाचं लेक्चर तुमच्यासाठी असणार आहे. तर बघा मित्रांनो, या अगोदर पण अशाच प्रकारचं लेक्चर आपण पाहिलेलं आहे. त्यामध्ये आपण 110 प्लस जे आहेत तर लेखक आणि त्यांचे प्रसिद्ध पुस्तकं पाहिलेले आहेत, त्यांचं नाव आणि पुस्तके पाहिलेले आहेत. तर बघा, ते पण लेक्चर तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. त्या व्यतिरिक्त बघा, जे राहिलेले जे आपले लेखक लेखिका आहेत त्यांचे पण महत्त्वाचे जे कविता संग्रह आहेत, कादंबऱ्या, त्यानंतर नाटक जे आहेत, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत, पाहणार आहोत. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे जे लेखक आहेत 30 लेखक यामध्ये आपण घेतलेले आहेत. तर 30 लेखक आहेत आणि त्यांनी लिहिलेले टोटल म्हणजे बघा, त्यांनी लिहिलेले कविता संग्रह, कादंबऱ्या, नाटक सर्वच्या सर्व एक एक लेखकांचे पूर्ण जे साहित्य लिहिलेलं आहे त्यांनी सर्व पाहणार आहोत. म्हणजे कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन होणार नाही. तर सर्वात अगोदर बघा, पहिल्या लेखिका आहेत शांता शेळके. तर बघा, त्यामध्ये आपण यांच्याबद्दल माहिती पाहिलेली नव्हती. तर त्यांनी बघा कविता संग्रह लिहिले आहेत वर्षा, रूपसी आणि गोंदन. त्यानंतर कादंबऱ्या पण आहेत स्वप्नतरंग, ओढ आणि विजती ज्योत. त्यानंतर कथासंग्रह आहे मुक्ता, गुलमोहर, प्रेमिका, काच कमळ. तर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं प्रश्न कसा बनू शकतो, तर बघा थोडक्यात मी सांगतो तुम्हाला. तर बघा, असं तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की शांता शेळके यांचे खालीलपैकी साहित्य कोणते आहे? तर असा प्रश्न येऊ शकतो. खाली ऑप्शन पण दिलेले असू शकतात किंवा दुसऱ्या प्रकारे बघा. तर बघा, इथं आपण कादंबरी घेऊया. तर बघा, स्वप्न तरंग या कादंबरीचे लेखक लेखिका कोण आहेत, खालीलपैकी कोण आहेत, असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा, त्यामुळं हा तक्ता जो आहे तो तुम्हाला नीट वाचून घ्यायचा आहे, महत्त्वाचा आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व प्रत्येक लेखकांनी लिहिलेले संपूर्ण त्यांचे जे साहित्य असतील ते आपण यामध्ये पाहणार आहोत. 30 प्रसिद्ध लेखक यामध्ये घेतलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यानंतरचा दुसरे लेखक आहेत विवा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर असं त्यांना आपण म्हणतो. तर बघा, कविता संग्रह आहे विशाखा, जीवन लहरी, किनारा, मराठी माती. त्यांचे नाटक बघा नटसम्राट, ययाती आणि देवयानी. तर बघा, हे एकच आहे, तर दोन नाटक लिहिलेले आहेत त्यांनी केलेले आहेत. तर बघा, नटसम्राट हे एक आणि ययाती आणि देवयानी. तर बघा, ययाती हे याचे पण लेखक कादंबरीचे लेखक आहेत, पण ते वेगळे आहेत. इथं नाटक लिहिलेलं आहे विष्णू वामन शिरवाडकर यांनी ययाती आणि देवयानी. तर बघा, पुढे आपण पाहणारच आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे.
तर बघा मित्रांनो, हे जे महत्त्वाचे जे लेखक प्रसिद्ध पुस्तके असणार आहेत हे तुम्हाला बघा सरळ सेवा भरतीसाठी त्याचबरोबर MPSCसाठी पण महत्त्वाचे असणार आहेत. मागील व्हिडिओमधील बघा आपण व्हिडिओ घेतला होता, त्यामधील एक जे आहे लेखक आणि प्रसिद्ध पुस्तक विचारण्यात आलं होतं आरोग्य विभाग गट ड या पदासाठीचं, त्यामधीलच एक प्रश्न आला होता. त्यामुळं पूर्ण व्हिडिओ नीट पाहायचा आहे, कुठेही स्किप न करता सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचे आहे. तर तिसरे जे लेखक आहेत ते आहेत गो we Karandikar, Govind Vinayak Karandikar. तर बघा यांचं साहित्य आहे श्वेतगंगा, मृदगंध, ध्रुपद, जातक आणि अष्टदर्शने. त्यांचे निबंध आहेत ललित निबंध असं नाव आहे. तर स्पर्शाची आणि त्यानंतर पालवी आणि त्यानंतर तीन निबंध आहेत आकाशाची अर्थ, असे तीन आहेत त्यांचे साहित्य. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ही PDF तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हावं लागेल. तिथं पूर्ण PDF तुम्हाला व्हिडिओ झाल्या झाल्याच लगेच मिळून जाणार आहेत. तिथं तुम्ही पुन्हा रिव्हिजन याची करू शकता. तिथं जाऊन नक्की जॉईन व्हा. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच टेलिग्रामची दिलेली आहे. तर बघा विष्णू सखाराम खांडेकर. तर बघा वि स खांडेकर यांच्या कादंबऱ्या आहे उल्का आणि ययाती. तर बघा इथं कुठलीही कन्फ्यूज व्हायचं नाही तुम्हाला. तर इथं बघा ययाती तुम्ही पाहू शकता, वि स खांडेकर यांची ययाती ही कादंबरी आहे. आणि वरती 2 नंबरला आपण पाहिलं होतं विष्णू वामन शिरवाडकर यांचं ते नाटक होतं. कोणतं होतं नाटक? तर वरती लगेच पाहूया. तर इथं बघू शकता तुम्ही नटसम्राट, ययाती आणि देवयानी हे एकच आहे. ययाती आणि देवयानी हे नाटक होतं. आणि कादंबरी बघा ययाती ही कोणाची आहे? विष्णू सखाराम खांडेकर यांची आहे कादंबरी आहे ययाती. त्यानंतर अमृतवेल उल्का, कथासंग्रह हस्ताचा पाऊस, घरट्याबाहेर झांजवात, लघु निबंध संग्रह पण आहे मंदाकिनी आणि मंजधार. त्यानंतर बघा पु ग वनमाळी यांचे साहित्य आहे आनंदीबाग, मानवतेचा पुजारी, शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ, ठकास महाठक. तर बघा तुम्ही हे जे आहे तर नवीन आपण लेखक पाहिलेले आहेत, यांचे नवीन नवीन जे पुस्तकं आहेत ते आपल्याला माहीत पण नव्हते, ते आपण पाहिलेले आहेत आणि आणखी पूर्ण आपण पाहणार आहोत. तर या अगोदर तुम्ही पाहिले असतील किंवा एक पुस्तक एक लेखक असं पाहिलं असेल तर इथं संपूर्ण आपल्याला डिटेल माहिती दिलेली आहे. त्यामुळे पूर्ण PDF download करून पुन्हा रिव्हिजन करा. लगेचच मी ही PDF तुम्हाला टेलिग्रामला अवेलेबल करून देणार आहे. तर अशोक कौतिक कोळी हे आहेत लेखक. त्यानंतर त्यांची कविता संग्रह आहे बालकविता संग्रह माझ्या गावाला जाऊ, कादंबरी आहे बालकादंबरी छोटा कमांडो आणि कूड कथासंग्रह आहे. त्यानंतर लेखिका आहेत सुधामूर्ती, ह्या पण प्रसिद्ध लेखिका आहेत. त्यांची पुस्तके बघा गोष्टी माणसांच्या अस्तित्व, Pushpabhumi Bharat, wise and otherwise, IMP आहे वाईज अँड अदरवाईज, यावरती मला वाटतं प्रश्न आलेला आहे किंवा संभाव्य प्रश्न पण इथं बनू शकतो. सुधामूर्ती यांचा आहे वाईज अँड अदरवाईज या पुस्तकाचे लेखक कोण? सुधामूर्ती.
पांडुरंग सदाशिव साने. तर बघा, आपण म्हणतो साने गुरुजी जे आहेत त्यांचंच पूर्ण नाव आहे पांडुरंग सदाशिव साने. तर यांचे बघा लेखन आहे, साहित्य आहे, पुस्तकं आहेत. श्यामची आई, गोड गोड गोष्टी, बेबी सरोजा, सुंदर पत्रे. मंगला गोडबोले लेखिका आहेत. यांचे जे साहित्य आहे ते आहे विनोद लेख संग्रह आहे झुळूक नवी झुळूक, कथासंग्रह आरंभ आणि कादंबरी आहे गोंदण. त्यानंतर बघा डॉक्टर यशवंत पाटणे, कादंबरी शेकोटी, नाटक पण आहे स्वर गंगेच्या काठी, लेख संग्रह सुंदर जगण्यासाठी, बालसाहित्य आहे देवदूत. तर बघा देवदूत हे पण महत्त्वाचं आहे, संभाव्य प्रश्न इथं पण बनू शकतो. तर अरुणा रामचंद्र ढेरे यांच्या कादंबऱ्या उर्वशी मैत्रेयी महाद्वार, त्यांचा कविता संग्रह यक्षरात्र निरंजन, ललित गद्यसंग्रह आहे रूपोत्सव, लावण्ययात्रा मनातल्या आभाळ. तर बघा इथं तुम्ही नीट लक्ष देऊन पाहिलं तर तुम्हाला दुसरीकडे व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे हे लेक्चर नीट कुठेही स्किप न करता पाहून घ्या किंवा याच्या नोट्स पण काढत चला, म्हणजे तुम्हाला जे संभाव्य वाटत असतील किंवा मी सांगतोय त्या संभाव्य जे लेखक आहेत ते पण तुम्ही लिहून घेत चला किंवा PDF तर तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. त्यानंतर बघा बहिणाबाई चौधरी आहेत, यांचं काव्यसंग्रह बहिणाबाईची राणी, बहिणाबाईची राणी यांचं काव्यसंग्रह आहे. त्यानंतर बघा कृष्णाजी केशव दामले. तर बघा कृष्णाजी केशव दामले यांना एक दुसरं टोपण नाव आहे, ते काय आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे, कोणाकोणाला येत आहे. तर सर्वांनी कमेंट करून सांगा, ज्याचं बरोबर येईल त्याचं जी कमेंट असेल ती पिन करून सर्वात वरती ठेवली जाणार आहे. तर बघा सर्वांनी कमेंट करून सांगा कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव काय आहे. तर बघा महाकाव्य छत्रपती शिवाजी आहे, यावरती प्रश्न बनलेला आहे. कविता तुतारी, स्फूर्ती मूर्ती भंजन. गजानन दिगंबर माडगुळकर महत्त्वाचे प्रसिद्ध लेखक आहेत. ग. दी. माडगुळकर असं पण आपण त्यांना ओळखतो. तर यांचे कविता संग्रह चैत्रबन, जोगिया, गीत रामायण, काव्यकथा. शशिकांत शिंदे काव्यसंग्रह आहे आठवणीच्या कविता, शरणागताचे स्त्रोत. त्यानंतर विनायक नरहर भावे यांची पुस्तकं आहेत मधुकर, लोकनीती, जीवनदृष्टी आणि गीता प्रवचने. त्यानंतरचं बघा लेखक आहेत यशवंत दिनकर पेंढारकर. तर बघा यांचे काव्यसंग्रह यशोधन यशोगंध याचे लेखक आहेत यशवंत दिनकर पेंढारकर. य यच येत आहे सर्वांच्या आधी. बघा यशवंत दिनकर पेंढारकर आणि यशोधन यशोगंध, बंदीशाळा, जयमंगला. त्यानंतर नारायण गंगाराम सुर्वे यांचं बघा साहित्य आहे एसागामी, माझे विद्यापीठ, सनद, जाहीरनामा, नव्या मरणाचे आगमन. नव्या मरणाचे आगमन याचे लेखक नारायण गंगाराम सुर्वे. ग. ह. पाटील, ग. ह. पाटील यांचे साहित्य रानजाई, पाखरांची शाळा, चंद्रावरला चंद्रावरला ससा. त्यानंतर सुरेश भट. तर बघा प्रसिद्ध लेखक आहेत हे पण सुरेश भट. कविता संग्रह आहे रूपगंधा, रंग माझा वेगळा आणि यलगार. तर बघा यलगार याचे लेखक आहेत सुरेश भट. त्यानंतर विश्वास पाटील. तर बघा विश्वास पाटील पांगिरा, संभाजी, झाडाझडती, पानिपत, महामानव. तर बघा यामध्ये महत्त्वाचे प्रश्न बनलेले आहेत, परीक्षेला विचारण्यात आलेले पण आहेत सरळ सेवा परीक्षेसाठी. तर झाडाझडतीवर प्रश्न विचारला आहे, पानिपतवर पण प्रश्न विचारला आहे, महामानव यावर पण प्रश्न विचारलेला आहे कदाचित. तर इथं तुम्हाला संभाव्य आहे, तर इथं तुम्हाला हे नोट करून घ्यायचं आहे. विश्वास पाटील यांच्या कादंबऱ्या पांगिरा, संभाजी, झाडाझडती, पानिपत आणि महामानव. त्यानंतर हरिहर आटलेकर पुस्तके आहेत छान छान गोष्टी आणि साखर माणसे. तर बघा नेक्स्ट आहे आशा कर्दळे कादंबरी विदेश, कथासंग्रह कृष्ण पक्ष. तर बघा इथे आपण सर्व जे आहेत महत्त्वाचे जे प्रसिद्ध लेखक लेखिका आहेत ते सर्व नवीनच आपण पाहिलेले आहेत आणि त्यांची सर्वच्या सर्व कविता संग्रह कादंबऱ्या असतील त्या पाहिलेल्या आहेत. त्यामुळे सर्वांना याचा फायदा होणार आहे. सर्वांनी हे पूर्ण लेक्चर पुन्हा एकदा पाहायचं आहे, आणखीनच तुमच्या जास्त लक्षात हे एकदा पाहिले की राहणार आहे. त्यानंतर बघा आशा कर्दळे विदेश कृष्णपक्ष, पद्मा गोळे निहार स्वप्नजा प्रतिपथावर आकाश वेडी. त्यानंतर वसंत बापट यांचं साहित्य प्रवासाच्या कविता बिजली, मानसी आणि सेतू. त्यानंतर बघा शैलजा ग्रब ह्या ज्या लेखिका आहेत यांचे बघा पुस्तकं निसर्ग अभ्यासक, महाराष्ट्रातील वन्य प्राणी, भारतातील वनजीवन, प्रमुख भारतीय वृक्ष. त्यानंतरचे लेखक आहेत 27वे लेखक श्री दी इनामदार. त्यानंतर त्यांचं काव्यसंग्रह दिलं आहे शिवगान, दिंडी, फुल फुलता राहिना, दिवे सोडिता प्रवाही, नभ मातीच्या कुशीत. तर इथं संभाव्य प्रश्न बनू शकतो मित्रांनो. तर नभ मातीच्या कुशीत या काव्यसंग्रहाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शनमध्ये श्री दी इनामदार हे उत्तर तुमचं बरोबर असेल. त्यानंतर बघा कल्याण इनामदार कल्याण इनामदार यांचे बघा कविता संग्रह आहे नाद झोत, अबोलीची नक्षी, आत्मविभोर. त्यानंतरच बघा 29 आणि 30 सोबतच दिलेले आहेत. मारुती चितमपल्ली यांचं आत्मचरित्र आहे चकवा चांदण आणि वासंती मुजुमदार यांचे बघा कविता संग्रह आहे सहेला रे. तर वासंती मुजुमदार, सहेला रे आणि मारुती चितमपल्ली चकवा चांदण महत्त्वाचा आणि संभाव्य हे पण तुम्ही नोट करून घेऊ शकता. तर बघा अशा प्रकारे आपण पूर्ण 30 लेखक आणि त्यांनी लिहिलेली संपूर्ण जी काव्यसंग्रह आहे, कथासंग्रह, कवितासंग्रह, आत्मचरित्र, कादंबऱ्या हे सर्व पाहिलेलं आहे. तर नक्कीच यापासून तुम्हाला फायदा होईल.
त्यामुळं सर्वांनी व्हिडिओ पुन्हा एकदा पाहून घ्यायचा आहे, म्हणजे पुन्हा लक्षात राहील किंवा आपल्या टेलिग्रामला लिंक याची दिलेली आहे PDFची, ती तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचं आहे. तर बघा, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तो पण व्हिडिओ तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. धन्यवाद.